छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार विश्वनायक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतेचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले सावित्री माता फुले बहुजन समाज उद्धारक छत्रपती शाहू महाराज रणरागिण्य होळकर साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे तुमच्या आमच्या राष्ट्रमाता जिजा माता, माता रमाई माता भीमाई आणि या भारत देशातील पहिली महिलांची शिक्षिका हतेमावी यांच्या विचाराला अभिवादन करून आज माझ्या प्रचाराला आलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर राज्याचे उपाध्यक्ष फटक विमुक्तांचे समन्वयक प्राध्यापक विष्णू जाधव माझे मराठवाडा सहकारी रमेशराव गायकवाड महेशजी निना जिल्ह्याचे अध्यक्ष शैलेश भाऊ कांबळे इकडचे जिल्ह्याचे अध्यक्ष महासचिव ज्ञानेश्वर कवटेकर महिला जिल्हाध्यक्ष अनिताबाई चक्रे पूर्व जिल्हाध्यक्ष हिरेताई उपस्थित सर्व तालुकाध्यक्ष जिल्ह्याभरातून आले सर्व माता बंधू आणि भगिनीनो भर उन्हामध्ये आपण सकाळी घरातून दहा वाजता नऊ वाजता निघालेला दोन तासाचं अंतर पार करून आपण या बीड शहरामध्ये दाखल झालात कार्यकर्त्यांना म्हणलं होतो की आपण साध्या पद्धतीने अर्ज दाखल करू पण कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा होता की कार्यकर्ते म्हणून आम्हाला मध्ये तुमचा उमेदवारी अर्ज दाखल करायला आम्हाला स्व खर्चा यायचंय असं हो भाऊ आम्ही तुमच्या सोबत येणार आलेल्या माणसांना आपण काहीतरी व्यवस्थित त्या ठिकाणी सभेला बसायला पाहिजे मंडपची व्यवस्था केली पाहिजे ही भूमिका घेऊन आज या परिसरामध्ये काय उन्हाळ्यात बसले काही सावलीला पुढच्या आसपास अनेक ठिकाणी लोक बसलेले आहेत या तुम्हाला उन्हाळ्यात बसवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे बांधवांना भारतीय जनता पार्टी केलेला आज संध्या बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी सभाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार होते गेल्या चार दिवसापासून आम्ही हेलिकॉप्टरच्या शोधामध्ये आहेत या महाराष्ट्रातले जवळपास सगळे हेलिकॉप्टर भारतीय जनता पार्टीने बुक केलेले आहेत नेता नेता विरोधी त्या सभेला जाऊ नये म्हणून हेलिकॉप्टर बुक केले तस विरोधी पक्षाला पक्षा सुद्धा सभा घ्यायला जागा मिळू नये म्हणून हे ग्राउंड आणि छत्रपती संभाजी महाराज जनता कडून अठरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत बुक होत सभा तुम्ही घे की हा प्रश्न होता मग शेवटी त्या मालकाला म्हणलं बाबा रे तुलाही बीड मध्ये राहायचंय अशोक भिंगेलाही बीड मध्ये राहायचंय आपला सामाजिक एकोपा काय माय तुझ्या सुख दुःखात येणार अशोक हिंगे आहे परळीचा उमेदवार तुझ्या सुखदुःखामध्ये येणार नाही त्यांनी खडसून सांगितलं त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना की मी अशोक भाऊला हे गाण देणार आहे तुमचा ऍडव्हान्स सगळ्याची सभा घ्या आणि म्हणून ही सभा आपली होती आहे काल रात्री दहा पर्यंतचा कार्यक्रम चालला रात्री तू माझ्या मनात इच्छा असून सुद्धा मला मंडप टाकता आला नाही आणि माझ्या सर्व माता बहिणींना बंधूंना भर उन्हाळ्यात बसावं लागलं ही समस्त भीम सैनिकाची आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सैनिकाला मी मान दामोज रा करतो आज होत असताना भारतीय जनता पार्टीचा आव्हान आपल्या समोर आहे विकासाचा मुद्दा घेऊन मी या ठिकाणी जनता समोर आलेलो आहे बाळासाहेबांनी सांगितलं होतं कुठल्या जाती धर्मावर टीका करायची नाही कुठल्या मैदानावर पर्सनल बोलायचं नाही छत्रपती फुले शिवशा आंबेडकरांना मानणारे आपण काही कार्यकर्ते बोलले असते मी दीर्घ व्यक्त करतो पण पर्सनल आपल्या पुण्याच्या ठिकाणी करायची नाही ही निवडणूक आपल्या जाती पात्र येऊन घालायची नाही ही निवडणूक आपल्याला विकासाच्या आणि जनतेच्या प्रश्नावर निवडणूक लढवायची आहे आणि तशा पद्धतीने लढवणार आहे बांधवांच्या भगिनी काल पंकज येतोय भाषण दोन दिवसा मागच्या आठवड्यामध्ये मला आता बीडला घर करायचंय आहे मला वर्गरी करून पैसे कार्यकर्त्यानं घर बांधून द्या आता ताईसाहेब ढोक्या हात लावायची त्या ठिकाणी वर्गणी करायची वेळ आमच्या वंचितावर आहे तुमच्या कधी वेळ आली हे आम्हाला समजणार नाही दोन हजार नऊ पासून या जिल्ह्याच्या खासदार किती चावी ताई आपल्या घराकडे दोन हजार नऊ ला स्वर्गीय गोपीनाथ मुंडे खासदार झाले दोन हजार चौदा ला प्रथमता झाल्या दोन हजार एकोणीस ला पुन्हा प्रथमता झाल्या दोन हजार नऊच्या निवडणुकीत मला प्रथम भाषण आठवत ते भाषणात की मी सध्या खासदार आहे मला दोन हजार एकोणीस ला आता निवडणुकीमध्ये निवडून द्या आणि दोन हजार चोवीस ला मी निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरायला रेल्वे मध्ये बसून येणार आहे म्हणजे मी बिडला रेल्वे आणसष्ट किलोमीटर पैकी फक्त एकसष्ट किलोमीटर काम गेल्या पंधरा वर्षामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि या संत गतीने रेल्वेचं काम झालं तर अजूनही तीन पाच वर्षी बीडला रेल्वे येणार नाही दोन हजार नऊ चौदा दोन हजार एकोणीस आणि पुन्हा एकोणीस ते चोवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये प्रीतम दाईने कुठेही रेल्वेच्या संदर्भात बीड जिल्ह्याच्या विकासा संदर्भात कुठेही त्या ठिकाणी सभागृहामध्ये संसदेमध्ये कुठलंही भाषण केलं नाही मुद्दा उपस्थित केलेला नाही विकासाचा प्रश्न आहे आमच्या जीवनाचा प्रश्न आहे नगर बीड परय रेल्वे बीड मध्ये तात्काळ आली पाहिजे जे बीड जिल्ह्यामध्ये नवीन प्रस्तावित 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 रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गाचं सर्वेक्षण सुरू झालं पाहिजे मी रेल्वे का बोलतोय जोपर्यंत जिल्ह्यामध्ये जोपर्यंत मोठा उद्योग किंवा प्रकल्प येणार प्रकल नाही तोपर्यंत आमच्या या बीड जिल्ह्यातील तरुणांना बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळणार नाही ना। पुण्यामासतोड ना पश्चिम महाराष्ट्रामध्ये जावं लागणार आहे इलेक्शन आले की भावनात्मक करायचं उसतोड कामगार माझा उस्तोड कामगार माझा काय साहेब उस्तोड कामगाराच्या तुम्ही काय की काय काय त्या ठिकाणी प्रश्न सोडवले ते तरी एकदा आम्हाला कळवू द्या कुठल्याही विकासाचा प्रश्न घ्यायचे नाहीत भावना त्या ठिकाणी मतं मागायची तशा प्रकार हा कार्यकर्ता भावना जाती पार्टी त्या ठिकाणी मी मतदान मागणार आहे मी विकासाच्या प्रश्नावर मतं मागणार आहे कारण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणार मराठा समाज आहे त्या मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम करणार हा शोध तुमच्या कार्यकर्ता समर्थवर मी स्टेटमेंट बघितलं की म्हणले काही तरुणावर एमपीडी दाखल झाला मराठा तरुणावर त्यांचं तात्काळ त्या ठिकाणी एमपीडी आक्रद्द करा म्हणजे त्या उमेदवाराला त्या उमेदवाराला आज निवडणुका समोर आल्यानंतर समाजाची आठवण झाली पण गेल्या वर्षभरापासून मराठा आरक्षणाचा लढा या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आमच्या माता माय के या फडणवीस सरकारने केला या शिंदे सरकारने केला आमच्या माला जखमी झाल्या गोळीबार झाला अश्रू जर फोरलं गेलं त्यावेळेस त्या मानांच्या अश्रू पुसण्यासाठी या महाराष्ट्रातून सगळ्या पक्षाचे लोक आहेत मी कुठे आलो असं नाही म्हणणार नाही दुसऱ्या दिवशी सध्या बाबासाहेब आंबेडकरांनी बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलं या सर्व माता बाऊल्यांच्या सोबत आहे ज्यांनी या ठिकाणी चार्ज केला त्या अधिकार के तात्काळ निलंबित केलं पाहिजे उतरावं लागेल दुसऱ्या दिवशी सगळे अधिकारी निलंबित झाले आणि त्याच आंदोलनामध्ये बाळासाहेब जाहीर केलं गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे त्यासाठी माझा सरंग पाटलांना पाठिंबा आहे आणि बाळासाहेबांच्या सोबत त्या ठिकाणी अशोकभंग होता कार्यकर्ता सुद्धा सोबत होता पण पाच पाच लाख मत घेणारा हा तुतारीचा उमेदवार गेल्या सात महिन्यापासून जे आंदोलन आहे मराठा समाजाच त्या आंदोलनामध्ये बाबा तू कुठं दिसला बीडच्या सभेमध्ये दिसला नाही आंतरवलीच्या सभेमध्ये दिसला नाही त्या महिलांच्या अश्रुपुस्तारा तू कधी दिसला नाही आमच्या मुंबईच्या लाँग मार्च मध्ये तू दिसला नाही तुला आता मराठा समाजाचे मत मागण्याचा नैतिक अधिकार नाही तू जातीने मराठा नाही तू मतीने त्यामुळे मराठा समाजाचे अधिकार तो अधिकार फक्त मराठा समाजाचे मतभागाचा अधिकार हे अशोक ठेंगेला आहे गेल्या तीस वर्षापासून समाजाच्या आरक्षणासाठी दादा खडा खाणारा हा कार्यकर्ता विचार करता सरावांना आज या ठिकाणी निघाल्या बाळासाहेबांना हेलिकॉप्टर मिळाला नाही बाळासाहेब येऊ शकले नाही उद्या मतदान ना दाखवल्याचं प्रकृती अडचणीच्या लांब पाच तास बाय का बाहेर होणे यायचा बाहेर जायचं उद्या मतदाना द्यायचं तेवढे बाळासाहेब आले नाही पण बाळासाहेबांनी सांगितलं शुभेच्छा माझ्या आहेत माझी निवडणूक संपल्याबरोबर पुन्हा योद्या बीड जिल्ह्यामध्ये आंबेदुगाव परळी पूर्व भागामध्ये तुम्ही सभा ठेवा ते निश्चितपणे मी त्या ते सभेला आल्याशिवाय राहणार नाही हा बाळासाहेबांचा आपला शब्द आहे मी जास्त काय बोलत नाही ताईला पुढे जायचं अजून त्याला सभा आहे नगरला मी जास्त काय बोलत नाही आज सकाळपासून आपण आलेला आपलं भेटायचं आहे येणाऱ्या काळामध्ये या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नासाठी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी धनगर समाजाच्या दादा बोला नाही पंधरा वर्ष झुल ठेवला धनगर समाजासाठी हे भारतीय जनता पार्टीने कधी पडाळ करला आमदार मग त्या शिंदे साहेबांना खासदार पुन्हा जानकर साहेबाला खासदार किती तिकीट मात्र सर्वसामान्य गोर गरीब धनगर समाजाला त्या तोंडाला पाहणं पुसण्याचं काम या भारतीय जनता पार्टी सरकारने केलेलं आहे पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या गावामध्ये आम्ही जाऊ त्या गावामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येला आमचं त्या ठिकाणी स्वागत करतात आणि सांगतात की वंचित बहुजन आघाडी पार्टी मग या निवडणुकीमध्ये आम्ही खंबीरपणे उभा आता गपारभाई बनलो बोलले गपार शाह भाई तुम्हाला पाच टक्के आरक्षण आणि आम्हाला सोळा टक्के आरक्षण या शासनानं दिलं आमचं कोर्टामध्ये टिकलं नाही पण तुमचं मुस्लिम समाजाचं आरक्षण पाच टक्के आरक्षण कोर्टामध्ये टिकलेलं आहे पण जे कोर्टाने मान्य केलेलं सुद्धा आरक्षण मात्र या स्वतःला असं निरपेक्ष म्हणणाऱ्या सरकारनी पण ते काँग्रेस असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा या फसवणी साहित्या शिंदे सरकारचा असेल यांनी सुद्धा तुमच्या तोंडाला बाध पुसलेल्या आहेत तुम्हाला जर कोर्टाने मान्य तर सुद्धा आरक्षकची अंमलबजावणी हे सरकारने केलेली आहे पण मुस्लिम समाज सुद्धा अस्वस्थ आहे काय करायचं हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आता तुम्ही शांत डोक्याने विचार केला पाहिजे मराठा समाज शांत आहे कुणाला बोलत नाही काय करायचं ते ठरव ठरवावं लागलेलं आहे फक्त नुसतं जातीचा समर्थ उमेदवार होतोय मी मराठा आहे मला फक्त द्या कारखानदार कारखानदार आता ताई मला उमेदवार कोण आहेत त्याला सांगितलं माझ्या विरोधामध्ये दोन्ही साखर कारखानदार आहेत मी सर्वसामान्य सर्वसामान्य उपेक्षित त्या ठिकाणी सर्वसामान्य प्रस्थापित नाही उपेक्षित कुटुंबातला त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे एक चळवळीतला कार्यकर्ता आहे पंचाळीस साखर कारखानदार असे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी तिन्ही कारखाने बंद पडले वैद्यनाथ बंद पनगेश्वर बंद आंब्यातो कारखाना बंद आणि दुसरा जो तुतारीचा उमेदवार आहे त्यांनी एका कारखान्याचे कसे गेलेत त्या शेतकऱ्याचा उसाची रिकव्हरी चौदाची रिकव्हरी दहा दाखवायची साडे दहा दाखवायची उरलेली साखर त्या ठिकाणी काळा बाजारामध्ये विकायची आणि स्वतःचा अडीच हजार टनाचा कारखाना आठ हजार टनाचा स्वतःच्या मालकीचा कारखाना उभा करायचा शेतकऱ्याच्या मालकीचा नाही अशा पद्धतीने दोन्ही कारखान या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याला रागवण्याचं काम करतायत पण येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे पैसे घेऊन येतील तुमच्याकडे आम्ही घेऊन येतील तुमच्याकडे जातीचा सहारा घेतील या दोन्ही उमेदवाराला घरी बसवण्यासाठी तुमच्या आमच्यातला तुमच्या सुख दुखामध्ये सवय होणारा अशोक कार्यकर्ता आहे फुकणारा तुम्ही कधी माझ्या हाताला धरून भाऊ चला माझ्या हे काम आहे रस्त्यावर कार्यकर्ता कार्यकर्ताय जी बाळासाहेब मला संधी दिलेली आहे दोन हजार चोवीस च्या निवडणुकीस मध्ये आपण मला प्रचंड बहुमताने विजय करा एवढीच विनंती करतो थांबतो जय शिवराय जय भीम